माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि प्रामुख्याने ह्या जिल्ह्याला ज्यांनी विकासाच्या दृष्टीने पुढे पुढे घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न गेल्या वीस वर्षापासून केलेले आहेत त्यांचे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय ने, एकनाथ शिंदे साहेबांनी पॉलटॅक्सीची संकल्पना जी आहे आ, विकेसी येथे गेल्या वर्षी त्यांना परवानगी दिली आणि तशाच पद्धतीनं जी पॉट टॅक्सी आहे ती इंटरनल मेट्रो आणि आपली मेट्रो ह्याला पॅनल एक हवाई वाहतूक व्हावी ही माझी संकल्पना होती त्यामुळे माझ्या मतदारसंघातील घोटबंदर भागातील भाईंदर पाडा ते बिहंग हिल्स पर्यंतचा रस्ता ह्या प्रायोगिक तत्वावर टॅक्सी साठी देण्याचा आता निश्चित करण्यात आलेला आहे आणि यासाठी एकही रुपया महापालिकेचा किंवा राज्य शासनाचा खर्च होणार नाही प्रायोगिक तत्वावर त्या ठिकाणी ते पॉर्ट टॅक्सीचं निर्माण करतील जसं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या सांगण्यावरून केंद्रीय वाहतूक मंत्री श्री नितीनजी गडकरी साहेबांनी बडोदा येथे यांना एक जागा सुचवली होती आणि ते जा, काम जवळजवळ ऐंशी टक्के आता पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी बीकेसी मध्ये सुद्धा त्यांना परवानगी दिलेली आहे तशाच पद्धतीची परवानगी मीरा भाईंदर महापालिका आणि ठाणे महापालिका देण्याचा आमचा विचार आहे आणि तसं आम्ही आता धोरण निश्चित केलेलं आहे त्यामुळे जमिनीवरची वाहतूक आहे ती हवेमध्ये जर नेली तर ट्रॅफिकची समस्या जी प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात घोडबंदर आणि आसपासच्या परिसरामध्ये निर्माण झालेली आहे त्यावर तोडगा निघू शकेल आणि अतिशय चांगल्या प्रकारची ती संकल्पना आहे त्यासाठी एकही रुपया महापालिकेचा खर्च होणार नाही जर भविष्यामध्ये त्यांना पीपीपी तत्वावर करायचं असेल तर ती परवानगी आम्ही देऊ किंवा केंद्र सरकारनं त्यांनी पैसा आणावा आणि त्यांनी त्या पद्धतीनं ही पॉलटॅक्सीची संकल्पना राबवावी असा ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून मी त्यांना प्रस्ताव दिला आणि तो त्यांनी मान्य केला आणि त्यानुसार त्यांनी आज प्रेझेंटेशन दिलं सतरा तारखेला महापालिका आयुक्तांना दुसरं प्रेझेंटेशन दिल्यानंतर ते हे धोरण निश्चित होईल परंतु माझ्या मतदारसंघातील मीरा भाईंदर शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते जेपी हा रस्ता साठ मीटर वर आणि त्याचबरोबर भाईंदरपाडा ते आमचं बिहंग हिल्स सर्कल हे चाळीस मीटर रस्त्यावर अशा प्रकारे माझ्या मतदारसंघातील दोन ठिकाणी म्हणजे मीरा भाईंदर महापालिका आणि ठाणे महापालिकेमध्ये पॉट टॅक्सी घेण्याचा तयार करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे रिझन मध्ये सुद्धा ज्या ठिकाणी रोपवे ची संकल्पना जी मी मांडली होती ती कुठे वापरता येते का आणि ज्या ठिकाणी पॉट ची संकल्पना वापरता येते का अशा पद्धतीचा निर्णय गेल्या कॅबिनेटमध्ये आम्ही घेतलेला आहे मी प्रस्ताव दिल्यानंतर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला अनुमती दिली आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की हेमाबा क्षेत्रामध्ये आधी सर्वेक्षण होणं गरजेचं आहे की कुठे आपण रोपवे निर्माण करू शकतो कुठे पॉर्ट टॅक्सी निर्माण करू शकतो कारण वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि रस्त्यावरील वाहतूक ही तुम्हाला हवेमध्ये नेण्याशिवाय भविष्यामध्ये पर्याय नाही त्यामुळे जास्तीत जास्त वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हे काही आम्ही निर्णय घेतोय त्या बाबतीत सुद्धा त्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली आणि आयुक्तांशी माझं चर्चा झाली पंधरा मार्च पर्यंत डेडलाईन दिलेली आहे जे काही मिसिंग लिंक आहे किंवा जी काही विकास कामांसाठी काही एक्विशनची प्रक्रिया करायची आहे ती प्रक्रिया पूर्ण करण्याचे मी सूचना संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आणि पंधरा मार्चची डेडलाईन दिलेली आहे पंधरा मार्च पर्यंत ते एक्विशनची जी प्रक्रिया आहे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही पुढची तयारी करा असं मी त्यांना महापालिका अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या